हाय, तर आमच्या यांनी ना श्रावण धरलेलं नाही, तर त्यांच्यासाठी मला चिकन बनवावंच लागतं. चला आज मी माझ्या पद्धतीने चिकन शिकवते, फक्त त्यांच्यापुरतंच बनवायचं आहे मला हे. तर कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या आणि टोमॅटो. चला तर मग बनवू. तेल चांगलं तापले, त्यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे, हिंग टाकणार आहे, त्याच्यामध्ये मी कांदा टाकणार आहे आणि कांदा चांगला परतून घेणार आहे. टोमॅटो टाकून घ्यायचं, त्याच्यात मी मिरच्या टाकून घेणार आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा टमाटर चांगलं परतून झालं, आता याच्यामध्ये चिकन टाकून घेणार आहे मी. चांगलं परतून घ्यायचं चिकन. हळद टाकायची, अर्धा चमचा मीठ, चांगलं परतून घ्यायचं. चिकन चांगलं परतून झालं, त्याच्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि फिरवून घ्यायचं चांगलं. चिकन चांगलं फिरून झालं, आता त्याच्यावर ना ताट ठेवणार आहे आणि ताटामध्ये पाणी टाकणार आहे मी. चिकनमध्ये पाणी नाही टाकायचं, ताटावर टाकायचं आणि ते गरम झाल्यावर मग चिकनमध्ये पाणी टाकायचं. गरम पाणी गरम झाले आता त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. आता याला चांगलं शिजून द्यायचं, पंधरा वीस मिनटं चांगलं शिजून द्यायचं. तोवर आपण मसाल्याची तयारी करू. चला, हे मसाला घेतलेला आहे, खोबरं, लसूण, मिरच्या, अद्रक आणि फुटाणे घेतलेले आणि गरम मसाला आहे. हे प्रवीण मसाला आहे. हे मसाला मी बाजारातून आणलं होतं, ते पण टाकणार आहे. आणि हे घरचा मसाला आहे, काळा मसाला, ते सुद्धा टाकणार आहे. या व्हिडिओमध्ये माझा आवाज येतो का हे पण सांगा मला कमेंटमध्ये, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये आवाज येत नव्हतं, ते एक जणांनी कमेंट केलं होतं मला. तुम्हाला सांगा या व्हिडिओमध्ये आवाज येतो का. चला तर मग हे मिक्सरमध्ये काढ. थोडा मसाला घेतलेला आहे मी आणि मीठ टाकून मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. चवीनुसार मीठ. तर मसाला एकदम बारीक असं वाटून घेतलं आहे. आता चिकन शिजल्यावर टाकायचं ते. चला दाखवते. चिकन चांगलं शिजलेलं आहे, आता हे उतरून घेणार आहे मी. मला फोडणी द्यायची आता. चला, तेल चांगलं तापलं आहे, आता त्याच्यामध्ये मसाला टाकून घ्यायचा. आता हे मसाला चांगलं भाजून घ्यायचं, त्याला तेल सुटूस्तवर चांगलं भाजून घ्यायचं. याला चांगलं तेल सुटलं पाहिजे त्याला. पाच दहा मिनटं चांगलं परतून घ्या त्याला, त्याचा कलर चेंज होतो तवर, कारण आपण मसाला काही भाजलेला नव्हता, तर असं चांगलं भाजून घ्यायचं, याला फिरून घ्यायचं चांगलं. त्याला आता तेल सुटायला लागलं, आता याच्यामध्ये चिकन टाकून घ्यायचं. चिकन चांगलं परतून घ्यायचं.
तुम्हाला याच्यामध्ये पाणी टाकायचं असेल तर तुम्ही टाकू बी शकता, पण मी असंच ठेवणार आहे. फक्त थोडंसं आळणी पाणी टाकणार आहे मी याच्यामध्ये, ते दाखवते मी तुम्हाला. चांगलं परतून घेते आधी. त्यामध्ये मी थोडंसं आळणी पाणी टाकणार आहे, कारण की मी नाही खाणार, तेच खाणार आहे फक्त. एकदम थोडंसंच टाकणार आहे. चांगलं फिरून घ्यायचं आणि पाच दहा मिनटं असंच ठेवणार आहे मी. यातलं थोडंसं पाणी आटलं पाहिजे, म्हणजे सगळं फ्लेवर येतं चिकनला हे मसाल्याचं. तवर मी ठेवणार आहे झाकून याला. तर भाजी झाली. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट मला नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली ही भाजी. बाय.